नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मंडळी, या भरकटणाऱ्या जीवनामध्ये, या कलियुगामध्ये आपल्याला आयुष्यामध्ये सदाचारी गुरुची आवश्यकता असते. जसं की संत सद्गुरू बाळूमामा, देवावतारी बाळूमामा. मंडळी, या बाळूमामांबद्दल जास्त काय सांगायची तुम्हाला गरज नाही, कारण आंधळ्याला दृष्टी देणारा देव म्हणजे बाळूमामा, मुक्याला वाचा देणारा देव म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा, निपुत्रिकाला संतान देणारा देव म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा. मंडळी, खरं तर सध्याच्या काळामध्ये आपले जवळचे असतील किंवा लांबचे लोक असतील, आपल्याला मागे खेचण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. मोबाईलच्या इन्स्टावरती एक रील बघितले, अरे करू दे त्यासनी काय करायचं आहे ते, म्या हाय तुझ्या पाठीशी, असे ते शब्द, असे ते बोल त्या इन्स्टाच्या रीलमध्ये होते. आणि ते खरोखरच संत सद्गुरू बाळूमामाच आपल्या भक्तासनी आधार देत आहेत असं वाटत होतं. खरोखर या खचलेल्या मनाला खंबीर असा आधार म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा. मंडळी, अक्षरशः या कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या पाठीशी इतकं खंबीरपणे असणारा देव, अगदी आई आपल्या लेकरांवरती, लहानग्या लेकरांवरती जशी नजर ठेवते तशी नजर आपल्या सर्व भक्तांवरती ठेवणारा देव म्हणजे बाळूमामा. आणि मंडळी, या दैनंदिन जीवनामध्ये दररोजचं हे जगणं जीवन जगत असताना अनेक भक्तांना संत सद्गुरू बाळूमामांचे आजही चमत्कार अनुभवायला भेटत आहेत. आणि ते काही प्रसंग काही भक्तांनी मला सुद्धा सांगितलेले आहेत. नक्कीच मंडळी, पुढे आपल्या सर्व यूट्यूब परिवारापर्यंत ते पोहोचवायचा मी प्रयत्न करीन. परंतु खरोखरच संत सद्गुरू बाळूमामा हे भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात हे मात्र नक्कीच. बाळूमामांनी स्वतः आपल्या भक्तांना सांगितलेलं आहे, लेका हो, तुमच्यावरती कसली बी येळ येऊ द्या, कोणतं बी संकट येऊ द्या, मनापासून मला हाक द्या. तुमच्यावर कसलंही संकट असू द्या, ते संकट तारायला मी तुमच्या पायाच्या टाचखाली उभा आहे. बघा मंडळी, एवढा विश्वास, एवढा आधार बाळूमामांनी आपल्या भक्तांना दिलेला आहे. बाळूमामा ते वचन आजही निभावत आहेत. खरंच मंडळी, संकटामध्ये जर भक्त असला आणि अंतःकरणापासून त्या सत्वशील भक्तांना बाळूमामांना आवाज दिला तर मामा त्याच्या पाठीशी कोणत्या नाही कोणत्या रूपानं उभे राहतात हे मात्र नक्कीच. आणि काही भक्तांना तशा प्रकारचे जे अनुभव आलेले आहेत तेही पुढे आपण सांगणारच आहोत. मंडळी, बाळूमामांच्या जीवनामधला एक प्रसंग थोडक्यामध्येच तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करतो. एकदा बाळूमामा असेच मेंढ्यांच्या पाठीमागे असताना थोडेसे झोपलेले होते आणि झोपलेले असताना शेजारून एक जो आहे शेतकरी तो जात होता आणि मामांकडे पाहून त्यांना आवाज दिला, परंतु त्या हाकेला मामाने काहीच साथ दिली नाही. मामा झोपलेले होते. मामांना एवढी कशी काय गाढ झोप लागली म्हणून तो शेतकरी जवळ आला आणि थोडंसं जवळ येऊन मामांना हाक देऊन उठवायचा प्रयत्न केला, परंतु मामा मात्र शांत पडून होते. मंडळी, त्यानं मामांच्या हाताला वगैरे हलवून बघितलं, परंतु मामा काय हलतच नव्हते. शेवटी त्या शेतकऱ्यानं मामांच्या छातीवरती कान ठेवला आणि हृदयाची धडधड चालू आहे का हे बघितलं.
परंतु मात्र मामांचं शरीर एकदम शांत आणि थंड पडलेलं होतं. खरं तर मंडळी, तो जो शेतकरी आहे तो असा घाबरला. काही लोकांना त्यानं बोलावून त्या ठिकाणी घेतलं. मंडळी, संत सद्गुरू बाळूमामा हा कोणी साधा साधा सुद्धा व्यक्ती नाही, साक्षात देवावतारी माणूस आहे हे सर्वांना माहीतच होतं. तरीही लोकांना वाटलं की मामांचा आता मृत्यूच झालेला आहे. मंडळी, सगळीकडे दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी पसरला. मामांवरती जीवापाड प्रेम करणारी ती लोक, मामांना सर्वस्व मानणारी लोक, खरंच मामाने हा देह आता सोडलेला आहे म्हणून सगळ्यांना रडू कोसळलं. परंतु मंडळी, काही वेळानंतर आपोआप मामा उठून त्या ठिकाणी बसले. जमलेल्या त्या लोकांनी मामांना विचारलं की मामा, आपण एवढं कसं काय शांत पडलात? आम्ही एवढ्या तुम्हाला हाका देत होतो, आवाज देत होतो. तेव्हा मामा त्यांना बोलले की अरे लेका हो, साक्षात भगवान पांडुरंग मला भेटीला आले होते सपनात, मग त्यांची भेट अर्धवट सोडून कसं काय मी मध्येच उठणार? स्वतः भगवान पांडुरंग माझ्या स्वप्नामध्ये आले होते आणि सांगत होते की मामा, तुम्हाला गुरु करावा लागेल. बघा मंडळी, स्वतः भगवान पांडुरंगाने बाळूमामाच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की तुम्हाला गुरु करावा लागेल. मंडळी, पुढे नेमकं बाळूमामाने काय केलं किंवा हा प्रसंग इथेच संपला का? तर नाही. पुढे बाळूमामाने कशा पद्धतीने गुरु निवडला तेही तुम्हाला सांगणारच आहे. परंतु त्यापूर्वी हा व्हिडिओ आता इथेच थोडक्यात थांबवतो आणि तुम्हाला सर्वांना एक कळकळीने विनंती करतोय की नक्कीच तुम्हाला संत सद्गुरू बाळूमामांचे जे आहेत व्हिडिओ किंवा आपल्या भक्तांना आलेले जे काही अनुभव आहेत ते ऐकायला नक्की आवडतील का मला कमेंट करून आवर्जून सांगा. म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ, नवनवीन मामांचे अनुभव घेऊन आपल्या चॅनलमध्ये मी भेटीला येईन. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. कमेंटमध्ये लिहा जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावानं चांग भलं.